शरीरातील किडनी निकामी झाल्यावरती रुग्णालयात जाऊन डायलिसिस मशीनवरती उपचार घेणे क्रमप्राप्त असले तरी सामान्य कुटुंबांसाठी नियमित डायलिसिस खर्च परवडणारा नसतो अशांसाठी ठाणे सिव्हिल रुग्णालयात ही सेवा मोफत असून आता एका दिवसाच्या दोन सत्रामध्ये डायलिसिसची ही से सेवा सुरू करण्यात आली आहे बाहेरचे खाद्य चटपटीत पदार्थ उशिरा जेवण मधुमेह उच्च रक्तदाब किडनी इन्फेक्शन इत्यादी कारणांमुळे शरीरातील किडनीवर नकळत विपरीत परिणाम होण्याची शक्यता असते रक्तातील अशुद्ध घटक बाहेर फेकण्याचं नैसर्गिक काम किडनीमार्फत होत असल्याने माणसासाठी किडनी खूप महत्त्वाचं कार्य करते मात्र किडनीची प्रक्रिया मंदावल्याने प्रत्येक व्यक्तीला डायलिसिस करणंही गरजेचं बनते सर्वसामान्यांसाठी नियमित डायलिसिसचा खर्च परवडणारा नसतो त्यामुळे अनेकांसाठी किडनीचा त्रास नकोसा होतो परंतु अशा रुग्णांसाठी ठाणे सिव्हिल रुग्णालयात विशेष कक्ष तयार केला आहे आता डायलिसिस कक्ष दोन सत्रामध्ये सुरू ठेवला जाणार असल्याची माहिती जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर कैलास पवार यांनी दिली डायलिसिस विभागामध्ये आता दहा अद्ययावत मशीन असून एका सत्रात साधारण आठ ते नऊ रुग्ण उपचार घेतात मात्र आता हा कक्ष दोन सत्रात सुरू ठेवला जाणार आहे जेणेकरून रुग्णांना याचा लाभ घेता येईल रुग्णालयात डायलिसिस करण्याची पूर्णपणे मोफत सुविधा आहे डायलिसिस हे जे किडनी खराब झालेली लोक आहेत किडनी फेलियरचे जे केसेस आहेत त्यासाठी आपण डायलिसिस हे वापरतो हे कृत्रिम जे काही आपले टॉक्सिक पदार्थ आहेत बॉडीमध्ये ते काढण्याचं काम करते मशीन आताच्या घडीला सध्या एखादी ट्रेंड पाहता किडनी फेलियर वगैरे जे केसेस आहेत आणि आपला जिल्हा खूप मोठा असल्यामुळे हे जे आपण करतो ते बऱ्याच ठिकाणी डायलिसिस संस्था प्रायव्हेट संस्था चालवतात किंवा चॅरिटेबल संस्था चालतात कमी पडतात त्या अनुष्यने आम्ही ठरवलं की आता दिवसभर डायलिसिस इकडे चालू करायचं ॲटलिस्ट दोन सत्रामध्ये डायलिसिस चालू करायचं आहे चार तास जवळपास एका डायलिसिसला लागतात त्याच्यानंतर ते क्लिनिंग वगैरे आणि दुसरं अजून नंतरचं चार तास त्याच्या आणि जास्तीत जास्त सिव्हिल हॉस्पिटलला तशा बघितल्या तर सोळा मशीन्स आहेत ते आय सी यूमध्ये वगैरे ठेवल्या आहेत आपण दहा मशीनचं वेगळं सेटअप केलं आहे आणि तो आपण दोन सत्रामध्ये चालू जेणेकरून दिवसाला कमीत कमी आपण वीस पेशंटला डायलिसिस करू शकू जे ज्याच्यामुळे ठाण्यातला हा जो वास्ट आहे मेजॉरिटी भाग बेगद नाही लोक येतात गरीब लोक येतात खर्च करू शकत नाही प्रायवेट हॉस्पिटलला पैसा परवडत नाही प्रायव्हेट डायलिसिसला पैसा परवडत नाही तर चॅरिटी हॉस्पिटल जरी असेल तर मिनिमम काही पैसे ते घेतात आपण हे सगळ्या गोष्टी फ्री करतो त्याच्यामुळे जास्तीत जास्त पेशंटला बेनिफिट ह्या दृष्टीनेच नवीन सिव्हिल जरी टेम्पररी आपण तात्पुरत्या स्वरूपात स्वरूप शिफ्ट झालेलं आहे नवीन सिव्हिल हॉस्पिटल आता तयार सुरूर होतो आहे त्याचंही लवकर आपण इनॉग्रेशन करण्याच्या प्रयत्नात आहोत तर तोपर्यंत पेशंटना कुठलाही त्रास होऊ नये आणि ज्या लोकांचे काही सजेशन आहेत त्यानुसार आपण आता हे दोन सीटमध्ये डायलिसिस चालू करतो त्याच्यामुळे जास्तीत जास्त आपल्या लोकांनी याचा फायदा घ्यावा आपण केअरिंग डॉक्टरची अवेलेबिलिटी लॅब टेक्निशियन बाकीच्या गोष्टी सगळ्या आपण इथे अवेलेबल आहे आणि या सगळ्या गोष्टी आपण टोटली फ्री करतो त्या मॅक्झिमम लोकांना म्हणजे आवाहन करतो की याचा जास्तीत जास्त लोकांनी फायदा घ्यावा आणि हे मी पत्रकार लोकांना टी व्ही मीडिया प्रिंट मीडिया असेल यांना विनंती करतो की जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही बातमी पोचवा जेणेकरून जास्तीत जास्त लोक याचा फायदा घेतील